नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, राज्य शासकीय कार्यालयांसाठी कामकाज वेळासंदर्भातील महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे. काय या सविस्तर जाणून घेऊया. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब कराल करालाच माझा विश्वास आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बंधूंनो, राज्य शासकीय कार्यालयांसाठी कामकाज वेळासंदर्भात महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक सामान्य प्रशासन विभागामार्फत चोवीस फेब्रुवारी दोन हजार वीस रोजी निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर निर्णयानुसार राज्य शासकीय कार्यालयांसाठी एकोणवीस दोन दोन हजार वीसपासून पाच दिवसांचा आठवडा आठवडा करण्यात आलेला आहे. तर राज्यातील सर्व कार्यालयांच्या कामकाजाच्या वेळा या पंचेचाळीस मिनिटांनी वाढवण्यात आल्या आहेत. यानुसार सोमवार ते शुक्रवार नऊ वाजून पंचेचाळीस ते सायंकाळी सहा वाजून पंधरा मिनिटापर्यंत अशी कामकाज वेळ असणार आहे. शिपाईकरिता वेळ शिपाई कामकाजाच्या वेळा या का सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी साडेसहा अशी असणार आहे. सकाळी स्वच्छता तर सायंकाळी कार्यालयातील कामकाज पूर्ण झाल्याच्यानंतर दप्तर बंद करण्यासाठी शिपाईच्या कामकाजाच्या वेळामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णय हा राज्यातील शासकीय महाविद्यालये, तंत्रनिकेतने, पोलीस दल, अग्निशमन दल, सफाई कर्मचारी इत्यादी सेवांकरिता सदर पाच दिवसाचा आठवडा लागू राहणार. याबाबतची यादी सदर निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेली आहे. सदर कामकाज वेळा संदर्भातील सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर तुम्ही क्लिक करू शकता. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर पटकन लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय महाराष्ट्र. Please subscribe.